तर 22मधले थोडेफार मी चेक केले, सगळे बोर एक धारेवरचे आहेत आणि काही बोरचं पाणी आता पूर्ण आटलेलं आहे. 1 ते 2च बोर फक्त चालू आहेत आणि त्याचं पण पाणी अर्धा इंचाच्या आसपास आहे. तर आपण हे इथे एक प्रयत्नच केलेला आहे आणि या प्रयत्नांना यश मिळावं असं माझं मत आहे. मित्रांनो, 3 धारांचा हा पॉईंट असल्यामुळे त्यांना खोली जास्त जाणं गरजेचं आहे. माझं मत आहे 500 ते 550ची तयारी ठेवावी, कारण जरी हिरवळ दिसत असली तरी हा डोंगराळ पट्टा आहे, त्यामुळे इथं पाणी खोलवर मिळण्याचे चान्सेस दाट आहेत. यांच्या म्हणण्याप्रमाणे इथे 300 फुटाच्या खाली बोर घेतला जात नाही, परंतु असं होणं शक्य नसते की 300च्या खाली पाणी लागत नाही, त्यांचं म्हणणं आहे. पण माझं म्हणणं आहे की 3 लेअरचा पॉईंट असल्यामुळं त्यांनी 500 ते 550 फूट बोर घ्यावा, जेणेकरून चांगल्या पद्धतीचं पाणी कमीत कमी 1 ते 2 धारा त्यामध्ये तुटल्या पाहिजे. हा व्हिडिओ आवडला तर नक्की भुजलधारा आणि भुलेसाची या दोन्ही चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि या बोरवेलचा व्हिडिओ तुम्हाला लवकरात लवकर पाहायला मिळेल. माझे प्रयत्न 100% झालेले आहेत. यश शेवटी यश मिळणं गरजेचं असतं आणि त्यांच्याही नशिबाचा थोडा भाग लागतो. तर प्रयत्न 100% झालेले आहेत. धन्यवाद.